Annapurna_Aajiचा सर्वांना नमस्कार. आज आपण एकदम सोप्या पद्धतीने झटपट अवघ्या पंधरा मिनिटात वांगा बटाट्याची भाजी बनवणार आहोत. Annapurna_Aaji चॅनलवर गणपती बाप्पा स्पेशल भाज्यांची सिरीज चालू केली आहे. त्या सिरीजमधील वांगा बटाट्याची ही पहिली भाजी. त्यासाठी मी इथे पाव किलो वांगी घेतली आहेत. वांगी घेताना नेहमी बारीक मध्यम आकाराची घ्यायची, म्हणजे त्यात जास्त बिया नसतात. इथे मी एका वांग्याच्या चार फोडी करून घेते आणि लगेचच त्या वांग्याच्या फोडी मिठाच्या पाण्यात टाकून घेतल्या म्हणजे वांगी अजिबात काळी पडत नाहीत. तसेच मी एक बटाटा सोलून त्याचे पण फोडी करून घेतल्या आहेत. साहित्यामध्ये मी एक मोठा कांदा, अर्धा टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, काळा मसाला, गूळ, खोबऱ्याचं वाटण आणि मसाले घेतले आहेत. कढईत तेल गरम झाले की त्यात मोहरी आणि जिरे घाला. जिरे फुलले की त्यात कढीपत्ता आणि टोमॅटो घालून घेऊया. लगेचच त्यात एक मोठा बारीक कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा शिजत आला की त्यात एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालूया. आलं लसूण पेस्ट परतल्यावर त्यात हळद, गरम मसाला, धणे जिरे पूड, काळा मसाला आणि घरगुती केलेला लाल मसाला घालून सर्व मसाले तेलामध्ये मिक्स करून घेऊया. आता त्यात एक चमचा साजूक तूप घालूया. मसाला परतून झाला की त्यात वांगी बटाट्याच्या फोडी घालून मसाल्यात त्या फोडी परतून घेऊया. आता गॅस बारीक करून कढईवर झाकणात पाणी ठेवून एक वाफ काढून घेऊया.
एक मिनिटाने भाजीला थोडं परतून घेऊया. त्यात चवीनुसार मीठ घालून परत कढईवर झाकण ठेवून घेऊया. काळ्या गोड्या मसाल्यावर केलेली वांग्याची गोड भाजी खायला खूप टेस्टी लागते. दोन मिनिटाने झाकणातले पाणी भाजीत घालून घेऊया. लगेच त्यात चवीनुसार गूळ, खोबऱ्याचे सुकं वाटण घालून भाजी मिक्स करून कढईवर परत झाकण ठेवून सहा ते सात मिनिटे भाजी वाफेवर शिजवून घेऊया. खोबऱ्याच्या सुक्या वाटणाचा शॉर्ट व्हिडिओ आपल्या Annapurna Aaji चॅनलवर आहे. गणपतीमध्ये तुम्ही त्याप्रमाणे सुक्या खोबऱ्याचे वाटण करून ठेवू शकता. काळ्या गोड्या मसाल्यावर केलेली वांगा बटाट्याची गोड भाजीची recipe तुम्हाला आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. आत्ता आपली वांगा बटाट्याची गोड भाजी तयार झाली आहे. गणपती बाप्पा स्पेशल सिरीजमध्ये तुम्हाला अजून कुठल्या भाज्या बघायला आवडतील ते कमेंट करून नक्की सांगा. आपली आजची वांगा बटाट्याची गोड भाजी आवडली असेल तर आपल्या सगळ्यांच्या आवडीच्या Annapurna Aaji चॅनलला सबस्क्राईब करा.